बघा कसलो आंबो मस्त इलो आहे. ह्यो बघा जबरदस्त आंबो. आणि काय सांगू त्या ह्या आंब्याची तुमका कथा, लय भारी आंबो. ह्यो झाडावर पिकलेलो आहे, पिकलेलो नाही कच्चो आहे. लय भारी आंबो बघा. आणि मी तुमका आता पुढचा दाखवतोय. तर ह्यो बघा, ह्यो पण आंबोच आहे. आणि तुमका दाखवतो ह्यो फणस. ह्यो फणस बघा किती भारी भारी फणस. हे बघा किती भारी फणस इलत. तर हे फणस फणस पिकलं की खाऊक एवढं चांगलं वाटतं की तुमका काय सांगू, त्याची हे वेगळंच आहे. आणि हय सगळं बोंडू पडलेलं हत. हे बघा बोंडू. बोंडू म्हणजे काय माहीत आहे तुमका? काजू आणि बोंडू म्हणजे काजूची झाडा. ही काजूची झाडा ही बघा, हे जे काजू म्हणतात ना काजू, ती झाडा काजूची तुमका दिसताय बराबर. बघा किती भारी आणि किती मस्त आहे. तर काजूची झाडा आणि हे काचकार. काचकार तर बघा कसं हत, एकदम भारी असं काचकार बोंडवा. आणि काय सांगू तुमका मस्त. आणि ह्यो कढीपत्त्याचो झाड, कढीपत्त्याचा झाड तुमका माहीत असत ना, बघितलात कधी? ह्या बघा ह्या कढीपत्त्याचा झाड. आणि आत्ता मी चाललंय पुढं, तर बघा पुढं कसं आहे त्या तुमका दिसत मस्तपैकी. आणि काय सांगू तुमका, मी तुमका सांगतय आंबोच लयच भारी हो आंबो. एका आंबो धरलं नाही म्हणून लय भारी बोलू शकतो का, कारण ह्यो नंतर येणार आहे आंबो, पिकणार नंतर आंबो येणार आहे का आंब्याचा सीझन संपल्यावर. तर नंतर मग आंब्याचा सीझन संपल्यावर तुम्ही आंबा बघू शकता. आणि ही बोंडवा पडलेली खाली अशीच बघा, ही बोंडवा अशीच खाली पडलेली आहेत मस्तपैकी. आणि ह्या झाड त्याच काजूचा ज्याच्यावर ना ही बोंडवा पडलेली हत खाली. आणि ही बघा कसा परिसर भारी वाटता या मस्तपैकी असा. आणि तुम्ही तर नारळ तर बघितलाच असाल ना नारळ, तर तुम्ही नारळ ह्यो बघून घ्यावा, जबरदस्त असो नारळ मस्त आणि भारी. हो बघा कसो नारळ, हेका बोलतात नारळ. ज्या नारळाच्या म्हणजे कवाच बघा कसा असता, आणि त्याच्या आतमध्ये जो नारळ आहे तो खाऊक लय भारी, आणि त्याच्या आतमधला अजून त्या पाणी त्या खाऊक तर अजून भारी पिऊक लय भारी वाटता. काय सांगू तुमका, तुम्ही एकदा तरी खाल्लातच असेल, पिल्ला असेल तर त्या लय भारी, एकदम भारी म्हणजे भारीच. तर आता मी तुमका पुढं घेऊन जातोय. पुढं म्हणजे आता मी तिकडनंच इलय, पुन्हा आता मी पाठीमागं जातोय असं सांगते तुमका. बघा तर ह्या लय भारी असा हे आहे आंबो फणसाचा झाला. तुमका आता मी दुसरा काहीतरी दाखवते, मिरची बिरचीचा. बघा ही बघा ती मिरची आणि मिरची धरलेली आहे कशी ती बघा. ही बघा लय भारी अशी मिरची धरलेली आहे. आणि या झाडाक बाकीच्यो मिरची येणारच, पण आता तो कधी येते ते माहीत नाही. पण खरं सांगता ही मिरचीचे वैशिष्ट्य लय भारी आहे. त्या मिरची एवढी तिखट असता ती खाऊक लय मजा येता. कालनात टाकायचो ना असोच तेलात फ्राय करून मीठ लावून टाकलात खाल्लात की लय भारी वाटत. हीच ती मिरची ही बघा. आणि तुमका आवळ्याचं झाड माहीत नसत तर ह्या आवळ्याचा झाड ह्या बघा, ते ह्याच ते आवळ्याचा झाड असा ह्या आवळ्याचा झाड बघा कसा मस्तपैकी आवळ्याचा झाड आहे. अजून आवळे काय इले नाही, पण आवळे लवकरात लवकर येते तर तुमका ते बघूक भेटती. त्या नारळीनं वरचो ह्यो नारळ किती भारी दिसता बघा. ह्याच्या आतमध्ये असता नारळ आणि त्याच्या आतमध्ये त्या पाणी पिऊक लय भारी वाटता. ह्या ह्योच तो नारळ त्या नारळीवरना खाली पडलेलो. तर बघा, तर मी आता ह्या झुल्यावर बसलोय तर माका लय भारी वाटूक लागला. हो बघा ह्योच तो झुलो तुमका दाखवते कसो झुलो आहे. लय भारी झुलो ह्यो बघा. त्याच्यावर बसलंय तर लय मजा येली. आणि तुमका काय सांगू असं म्हणजे एकदम आरामदायक आहे ह्यो. आता वयच ह्या पाळण्यावर बसून बघूया ह्यो पाळणं कसो आहे बघा. अरे ह्या पाळण्यावर बसूक तर अजून मजा येईल. काय सांगतंय, मस्त हवा येत आहे आणि लय भारी वाटताय. हवा घेऊक पण लय मस्त वाटूक लागली, टेकूक पण आरामदायक आहे. तर बघा कसा वाटता सांगा मला. ही आंब्याची जात केवढी ती बघा, लय मोठो आंबो. ह्यो आंबो खाऊक लय गोड, कच्चूच खाल्ला होता लय मस्त वाटता, लय भारी एकदम.